नमस्कार.
नमस्कार दादा.
तुमचं पूर्ण नाव, पत्ता सांगा की.
माझं नाव मंजुनाथ शिवप्पा सोनूर. मी इथं सहा वर्षापासून येतोय.
बर.
अं, हे आठ म्हशी घेऊन गेलोय.
आठ म्हशी घेऊन गेलाय.
हा, आठ म्हशी घेऊन गेलो.
आज म्हशी किती खरेदी केलाय?
आज तीन केले.
कसं काय काय वाटला रिपोर्ट आपला?
एक नंबर वाटले.
तुम्ही आज पण म्हशी नेलेल्या, गाप तीन लागल्या का व्यवस्थित?
सगळं एक नंबर लागले. फक्त दीड दीड महिन्यात सगळं म्हशी गाप गेलेल्या आहेत आमच्या.
नेल्यापासून दीड महिन्यात गाप गेल्या.
हा, दीड महिन्यात गाप गेलेले आहेत. फक्त काय खात्रीशीर एकदा आमची अशी म्हशी आहे की प्रॉब्लेम जरी आला तरी परत आणून दिलं तरी पण दुसऱ्या म्हशी आणून बदलून नेलंय.
तुम्ही एक दोन वेळा बदलून नेला मॅडम म्हशी, म्हणजे खात्रीशीर सगळ्या गॅरंटी आहे.
हंड्रेड पर्सेंट खात्री.
तुमच्या कर्नाटकात कुठलं गाव म्हटलं?
अलमट्टी.
अलमट्टी, जिल्हा?
जिल्हा विजापूर, तालुका निडगुंदी.
निडगुंजी.
हां.
ओके दादा, धन्यवाद. जरा कर्नाटक कर्नाटक भाषेत सांगा की.
ಜಿಲ್ಲಾ ವಿಜಯಪುರ, ತಾಲೂಕು ಬಸವನ ಬಾಗೇವಾಡಿ. ನಮ್ದು ಉನ್ನಿಬಾಯಿ ಅಂತ ಊರ್ರಿ. ಪೂರಾ ಹಂಡ್ರೆಡ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ಖಾತ್ರಿ ಸರಿ ಕೊಡ್ತಾರೆ. ಯಾರಾದ್ರೂ ಬೇಕಾದ್ರೆ ಬಂದು ತೊಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೋದು. ಮತ್ತು ಖಾತ್ರಿ ಸರಿ ಹದಿನಾಲ್ಕು ಲೀಟ್ರ್ ಹಾಲು ಹೇಳಿದ್ರೆ ಹದಿನಾಲ್ಕು ಲೀಟ್ರ್ ಕೊಡ್ತಾವ್ರಿ. ಮತ್ತೇನಿಲ್ಲ.
ओके, धन्यवाद.